सांगली शहर व परिसरात सोमवारी सलग 9व्या दिवशी संततधार पाऊस सुरूच राहिला. यामुळे शहराबरोबरच उपनगरांची दैना उडाली आहे. सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरले असून सकल भागात पाणी साचून राहिले. संततधार पावसामुळे शहरातील जनजीवन मात्र विस्कळीत झालंय. 1 ते 25 मे या कालावधीत जिल्ह्यात 174.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रविवारी सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासात 11 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांगली जिल्ह्यात सलग 8 दिवस पाऊस कोसळत आहे. शहर परिसरात शनिवारी रात्री, त्यानंतर रविवारी सकाळी 9 वाजेपर्यंत रिमझिम पाऊस बरसत राहिला. यानंतर सायंकाळी 5 नंतर जोरदार पावसानं हजेरी लावली. थांबून थांबून हा पाऊस बरसत राहिला. 8 दिवसांपासून कोसळणाऱ्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सकल भागात पाणी साचून राहिलंय. स्टेशन चौक, राजवाडा चौक, शिवाजी मंडई, सिव्हिल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, छत्रपती शिवाजी स्टेडियम, विश्रामबाग चौक, मुख्य बस स्थानक आदी परिसरात पाणी साचून राहिलंय. खनबागसह अनेक ठिकाणी गटारी तुंबत असून पाण्याचा निचरा संत गतीनं होत आहे. शामरावनगर, संजयनगर, कोल्हापूर रोड, 100 फुटी रोड, कलानगर, काकानगर आदी उपनगरात पावसानं दैना उडाली आहे. सर्वत्र चिखल साचून राहिलाय. वाहनं चालवताना कसरत करावी लागतीय. पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालं असून हवेत गारठा निर्माण झालाय. त्यामुळे नागरिक जर्किन, रेनकोट, टोपी घालून वावरताना दिसत आहेत. दत्त मारुती रोड, मित्रमंडळ चौक, शिवाजी मंडईतील किरकोळ विक्रेत्यांना आपला व्यवसाय बंद ठेवावा लागलाय. शनिवारच्या बाजारावरही याचा परिणाम दिसून आला.